नमस्कार मैत्रिणींनो, कधी असं तुमच्यासोबत घडलं आहे का की एखादा पुरुष तुम्हाला पाहतो, तुमच्याशी बोलतो, हसतोही, पण तुम्हाला आतून जाणवतं की त्याच्या डोळ्यात काहीतरी अजून खोल चालू आहे. जणू तो तुम्हाला फक्त पाहत नाहीये, तो बारकाईने निरीक्षण करत आहे. तो काय पाहत असेल, तुमच्यामध्ये नक्की काय शोधत असेल? सहसा आपल्याला वाटतं बहुतेक सुंदरता, बहुतेक तुमचा रुबाब किंवा तुमची देहबोली. पण नाही, इथेच तुम्ही चुकता. पुरुष पाहतात अगदी वेगळ्या गोष्टी. त्या अशा सूक्ष्म कंगोऱ्यामध्ये पाहतात जिथे तुम्हालाही कधी कल्पना नसते. आणि यातील खरी गंमत म्हणजे या सात गुप्त गोष्टीचं निरीक्षण पुरुष नकळतपणे करतात. तुम्हाला सांगण्यासाठी नाही, तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठीही नाही, तर केवळ खऱ्या तुम्हाला समजून घेण्यासाठी. तुम्हाला कधी जाणवलं असेल, तुम्ही फोनवर काहीतरी पाहत असताना त्याचे डोळे नकळतपणे तुमच्या स्क्रीनकडे जातात, जणू तो तुमच्या आवडीनिवडीचा एक धागा शोधत आहे. तुम्ही एखाद्या मैत्रिणीबद्दल बोलता आणि तो शांतपणे तुमचा बोलण्याचा स्वर, टोन निरीक्षण करतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेव्हा एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी होत नाही, तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर एका क्षणात उमटणारे सूक्ष्म भाव तो अत्यंत काळजीपूर्वक टिपतो. मैत्रिणींनो, हे सगळं योगायोग नाही. पुरुषाच्या मेंदूत एक अतिशय अद्वितीय रडार असतो, जो तुमच्या बाह्य सौंदर्यांपेक्षा जास्त तुमच्या चारित्र्यात रस घेतो. मुद्दा इथेच आहे. तुम्ही म्हणाल, पण आम्ही काही चूक करत नाही. बरोबर आहे, तुम्ही कोणतीही मोठी चूक करत नाही, पण तुमच्या काही छोट्या, अगदी साध्या वाटणाऱ्या गोष्टी त्यांच्यासमोर तुमचं संपूर्ण व्यक्तिमत्व उघड करतात आणि पुरुष त्यावरून निर्णय घेतात की ही मुलगी माझ्या आयुष्यात स्थिरता आणेल की गोंधळ, शांतता की वादळ, विश्वास की अस्थिरता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सर्वसामान्य स्त्रियांचा समज असतो की पुरुष फक्त दिसण्याकडे पाहतात, पण सत्य अगदी उलट आहे. पुरुष दिसण्यापेक्षा शंभर पट खोलवर निरीक्षण करतात. आणि या सात गोष्टी तुमच्या आयुष्याच्या, तुमच्या नात्याचा आणि तुमच्याबद्दलच्या त्यांच्या धारणा कायमस्वरूपी ठरवतात. तर आज आपण बोलणार आहोत त्या सात गोष्टींबद्दल ज्या प्रत्येक पुरुष नकळतपणे निरीक्षण करतो. तुम्ही कितीही सुंदर दिसलात तरी या सात पैकी एखादी चूक झाली तर पुरुष तुमच्याशी नातं पुढे न्यायचं किंवा नाही हे मनात लगेच ठरवून टाकतात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण जे तुम्ही पुढे ऐकणार आहात ना ते कदाचित तुम्हाला तुमच्याबद्दल नवीन सत्य शिकवेल. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या आणि सगळ्यात अनपेक्षित गोष्टीपासून. पहिली गोष्ट जी पुरुष तुमच्याबद्दल सर्वात जास्त आणि गुपचूप निरीक्षण करतात ती म्हणजे तुमची गॉसिप करण्याची सवय आणि विशेषतः इतर महिलांबद्दल तुम्ही किती नकारात्मक बोलता. आता तुम्हाला वाटत असेल ही तर एक सामान्य गोष्ट आहे, मैत्रिणींमध्ये थोडी गॉसिप होतेच, पण थांबा, पुरुष याकडे गॉसिप म्हणून नाही, तर एक व्यक्तिमत्व चाचणी म्हणून पाहतो. जेव्हा तुम्ही दुसऱ्या महिलांबद्दल सतत नकारात्मक बोलता, त्यांच्या चुका दाखवता किंवा त्यांच्याबद्दल वाईट गॉसिप करता, तेव्हा तुमच्याबद्दल दोन महत्त्वाच्या गोष्टी उघड होतात. एक म्हणजे तुमचा नैसर्गिक हेवा, इन्सिक्युरिटी किंवा तुमच्या मनातील नकारात्मकता. जी व्यक्ती सतत इतरांमध्ये दोष शोधते ती स्वतःमध्ये सुरक्षित नसते. आणि दुसरे आणि महत्त्वाचे म्हणजे पुरुषांना काळजी वाटते की जर ही स्त्री तिच्या मैत्रिणींबद्दल किंवा इतरांबद्दल सहजपणे वाईट बोलू शकते, तर ती माझ्या खाजगी गोष्टी किंवा माझ्या चुका कोणासोबत शेअर करणार नाही याची काय शाश्वती? गॉसिपमुळे नात्यात विश्वासाची समस्या निर्माण होते. जो पुरुष दीर्घकालीन आणि स्थिर नात्याच्या शोधात आहे त्याला एक अशी जोडीदार हवी असते जी त्याच्या खाजगी जीवनाची आणि नात्याच्या गोपनीयतेची किंमत जाणेल. गॉसिपचा अर्थ केवळ माहितीची देवाणघेवाण नसतो, तो तुमच्या चारित्र्याचा आणि तुम्ही लोकांबद्दल कशा प्रकारे विचार करता याचा एक भाग असतो. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदारासमोर एखाद्याबद्दल नकारात्मक बोलणार असाल, तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही केवळ एका व्यक्तीची गॉसिप करीत नाही आहात, तर तुमच्या चारित्र्याची परीक्षा देत आहात. कारण एक हुशार आणि प्रौढ व्यक्ती जो तुम्हाला तुमच्या जोडीदारासाठी हवा असेल, त्याचा भ्रम तुमच्या या सवयीमुळे लगेच निराश होऊ शकतो. आणि यानंतर पुरुषाच्या नजरेतून दुसरी गोष्ट जी कधी सुटत नाही, ती तुमच्या बऱ्याच प्रयत्नांचा परिणाम आहे. तुमचं सोशल मीडिया व्यक्तिमत्व. तुमच्या इंस्टाग्रामवरील फोटो, फेसबुकवरील कमेंट्स किंवा तुम्ही कोणाला फॉलो करता यावर पुरुष बारकाईने लक्ष देतात. आजच्या डिजिटल युगात सोशल मीडिया हे तुमच्या व्यक्तिमत्वाचे सार्वजनिक प्रोफाईल आहे. जेव्हा एखादा पुरुष तुम्हाला पहिल्यांदा भेटतो, तेव्हा तो तुमच्याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी तुमच्या सोशल मीडियाला भेट देतो. इथे तो केवळ तुमचे फोटो बघत नाही, तर तो हे पाहतो की तुम्ही कोणत्या प्रकारच्या ऊर्जा आणि कल्पनांना महत्त्व देता. उदाहरणार्थ, तुम्ही सतत पार्टीचे, भौतिकवादी गोष्टीचे किंवा केवळ बाह्य सौंदर्याचे प्रदर्शन करणारे फोटो पोस्ट करत असाल, तर त्याला तुमचं प्राधान्य कळतं. या उलट तुम्ही जर तुमच्या कामाबद्दल, आवडीच्या गोष्टींबद्दल किंवा सकारात्मक विचारांबद्दल पोस्ट करत असाल, तर तुमची महत्वाकांक्षा आणि प्रगती दर्शवते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं सोशल मीडिया व्यक्तिमत्व तुमच्या आत्मसन्मानाची पातळी दर्शवतं. जर तुम्ही सतत इतरांकडून व्हॅलिडेशन मिळवण्याचा प्रयत्नात असाल, तर पुरुष तुम्हाला भावनिकदृष्ट्या अपरिपक्व मानू शकतात. त्याला तुमच्या पोस्टमध्ये केवळ फोटो नाही, तर त्या फोटोमधून काय कथा सांगितली जात आहे हे महत्त्वाचं वाटतं. तुम्ही तुमच्या जीवनाकडे किती गंभीरपणे पाहता आणि तुमच्या स्वतःच्या मूल्याशी तुम्ही किती प्रामाणिक आहात हे सोशल मीडियावरून कळतं. त्यामुळे पुढच्या वेळी तुम्ही कोणतीही पोस्ट करताना फक्त लाईक्सचा विचार करू नका, तर तुमच्या भावी जोडीदाराच्या नजरेतून तुमचा ब्रँड कसा तयार होत आहे याचा विचार करा. कारण त्याला तुम्हाला स्पष्टीकरण देण्याची संधी मिळण्यापूर्वीच तो तुमच्याबद्दलची चुकीची धारणा बनवू शकतो. चला तर मग आता तिसऱ्या गोष्टीकडे वळूया, ज्याबद्दल स्त्रियांना कल्पनाही नसते, पण पुरुष हमखास आणि अत्यंत प्रभावीपणे लक्षात घेतात. ती म्हणजे तुमचा स्मेल, तुमचा सुगंध. हे केवळ तुम्ही वापरलेल्या महागड्या परफ्यूमबद्दल नाही, तर तो एकंदरीत तुमच्या शरीराचा आणि तुमच्या आजूबाजूच्या हवेचा अनुभव असतो. तुमचा सुगंध तुम्हाला पुरुषाच्या स्मृतीत एक अमिट छाप सोडू शकतो. अनेक संशोधनानुसार काही विशिष्ट सुगंध, विशेषतः नैसर्गिक फुलाचे जसे की जाई मोगरा किंवा फळाचे जसे की सायट्रस, व्हॅनिला सुगंध पुरुषांना जास्त आकर्षक वाटतात. गंधाची शक्ती ही दृश्य आठवणीपेक्षा जास्त असते. तुमचा सुगंध तुमच्या भावनिक स्थितीशी जोडलेला असतो आणि तो तुमच्या भेटीचा अनुभव दीर्घकाळ टिकवून ठेवतो. एखाद्या पुरुषाला तुमचा सुगंध आवडत नसेल तर त्याला नकळत तुमच्याजवळ जास्त वेळ थांबण्याचा किंवा तुमच्याबद्दल सकारात्मक भावना ठेवण्याचा अनुभव कमी येतो. याचा अर्थ असा नाही की तुम्ही खूप जास्त परफ्यूम वापरावा. उलट अनेक पुरुषांना कृत्रिम आणि अतितीव्र सुगंध आवडत नाही. त्यांना एक स्वच्छ, ताजा आणि तुमच्या त्वचेचा नैसर्गिक सुगंध आवडतो, ज्यामध्ये तुमच्या परफ्यूमची हलकीशी आकर्षक आणि खास सिग्नेचर मिसळलेली असते. तुमचा सुगंध तुमच्या सेल्फ केअरचे प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता तेव्हा तुम्हाला एक वेगळी सकारात्मक आणि आल्हाददायक ऊर्जा येते, जी तुमच्या सुगंधातून व्यक्त होते. त्यामुळे चांगल्या क्वालिटीचा हलका आणि खास सुगंध निवडा, जो तुमच्या व्यक्तिमत्वाला पूरक असेल. या अत्यंत खास अनुभवानंतर आता पाहूया ती गोष्ट जी तुम्ही दररोज स्वतःहून निवडता आणि जी पुरुषांना तुमच्या आत्मविश्वासाची पातळी दाखवते. ती म्हणजे तुमचा मेकअप आणि तुम्ही किती प्रमाणात मेकअप करता. सर्वेक्षण आणि अनुभवानुसार बहुतेक पुरुष अशा महिलांच्या रूपाला प्राधान्य देतात ज्या मेकअप योग्य प्रमाणात करता आणि जो नैसर्गिक दिसण्यासाठी लावलेला असतो. तुम्ही हे वाक्य नक्कीच ऐकले असेल, लेस is more, जे कमी आहे ते जास्त आहे. मेकअप हे एक छान साधन आहे, यात शंका नाही, पण पुरुष तुमच्या मेकअपकडे केवळ तुमच्या देखाव्याचा भाग म्हणून पाहत नाहीत, तर ते तुमच्या आत्मविश्वासाचा भाग म्हणून पाहतात. जेव्हा तुम्ही खूप जास्त अतिरंजित मेकअप करता तेव्हा पुरुषांना असं वाटू शकतं की तुम्ही तुमचा नैसर्गिक चेहरा, तुमचे नैसर्गिक सौंदर्य लपवण्याचा प्रयत्न करत आहात. यामुळे त्यांना वाटू शकतं की तुम्ही स्वतःच्या नॅचरल लुकमध्ये आत्मविश्वासाने नाही, या उलट योग्य प्रमाणात केलेला, तुमच्या चेहऱ्याच्या वैशिष्ट्यांना हायलाइट करणारा पण सहजता दर्शवणारा मेकअप पुरुषांना खूप आकर्षक वाटतो. पुरुष तुमच्या खऱ्या स्वरूपाला महत्त्व देतात. त्यांना असे वाटते की ज्या स्त्रीला नैसर्गिकरित्या सुंदर दिसण्यासाठी जास्त मेकअपची गरज नसते, तिचा आत्मविश्वास खूप जास्त असतो. त्यांना कृत्रिमता अप्रिय वाटते. म्हणून मेकअपचा उपयोग तुमच्या फायद्यासाठी करा, पण तो असा लावा की त्यामध्ये सहजता असावी. तुमचा मेकअप हे मास्क नसावा, तर तो तुमच्या नैसर्गिक सौंदर्याची वाढ करणारा असावा, कारण तुमचा आत्मविश्वासच खऱ्या अर्थाने आकर्षक असतो. आता आपण पाचव्या गोष्टीकडे वळूया. पाचवी गोष्ट जी पुरुषासाठी खूप महत्वाची असते ती म्हणजे तुमचा इनर सर्कल, म्हणजेच तुमचे मित्रमैत्रिणी. तुम्ही कोणत्या लोकांसोबत वेळ घालवता हे पुरुष खूप बारकाईने पाहतात. हे केवळ चेहऱ्याशी नाव जोडण्याचा प्रश्न नाही, तर तुमच्या ग्रुपचा मूळ स्वभाव आणि नात्याबद्दलचा दृष्टिकोन समजून घेण्याचा हा प्रयत्न आहे. तुम्ही कधी ऐकलंय का, मला सांग तू कोणासोबत वेळ घालवतोस आणि मी सांगतो मग तू कोण आहेस? पुरुषांना हे माहीत आहे की तुमचा स्वभाव, तुमच्या सवयी आणि तुमच्या नात्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुमच्या मित्राच्या वर्तणुकीमुळे मोठ्या प्रमाणात प्रभावित होतो. जर तुमच्या जवळच्या मैत्रिणी सतत त्याच्या जोडीदाराची फसवणूक करत असतील किंवा नात्यांबद्दल अत्यंत नकारात्मक दृष्टिकोन ठेवत असतील, तर तुमच्या जोडीदाराला नकळत काळजी वाटू लागते. तो विचार करतो की अशा वातावरणात राहून तुम्हालाही चुकीचा सल्ला मिळू शकतो किंवा तुमच्या नात्याच्या स्थिरतेला धोका निर्माण होऊ शकतो. पुरुष दीर्घकाळ टिकणाऱ्या वचनबद्धतेसाठी स्थिरता आणि विश्वास शोधतात. तुमचा इनर सर्कल तुमच्या मूल्यांचं आणि नैतिकतेचं प्रदर्शन करतं. तुमच्या मित्राची वर्तणूक आणि सवयी तुमच्या नात्याच्या भविष्यासाठी परिणाम करू शकतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यात अशा लोकांना महत्त्व द्या जे तुम्हाला सकारात्मकतेकडे आणि प्रौढ विचारांकडे घेऊन जातात. चला तर मग सहावी गोष्ट पाहूया. ही गोष्ट थोडी भावनात्मक आणि खोलवर जाणारी आहे आणि ती तुमच्या इतर पुरुषांशी असलेल्या नात्याचा आधार निश्चित करते. ती म्हणजे तुमचं तुमच्या वडिलाशी असलेलं नातं. जेव्हा तुम्ही तुमच्या वडिलांबद्दल कथा सांगतात, त्यांचा उल्लेख करता किंवा त्यांच्याबद्दल तुमची मतं व्यक्त करता, तेव्हा पुरुष तुमचा स्वर, तुमचे निवडलेले शब्द आणि भावना याकडे लक्ष देतात. हे तुमच्या कुटुंबातील वातावरणाचं चित्र त्यांच्यासमोर उभं करतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानसशास्त्रानुसार पुरुषांना नकळत असं जाणवतं की तुम्ही तुमच्या वडिलांकडे जसा दृष्टिकोन ठेवता तोच दृष्टिकोन तुम्ही इतर पुरुषांकडे किंवा तुमच्या जोडीदारांकडे देखील ठेवण्याची शक्यता आहे. जर तुमच्या वडिलांसोबत तुमचं नातं प्रेमाचं, आदराचं आणि विश्वासाचं असेल, तर तुमचा संभाव्य जोडीदार हे पाहतो की तुम्ही नात्यामध्ये आदर आणि सुरक्षितता शोधता. या उलट तुमच्या नात्यात जर सतत तणाव, अनादर किंवा नकारात्मकता असेल, तर त्याला काळजी वाटू शकते की तुमच्यात पुरुषाबद्दल नकारात्मक भावना असू शकतात किंवा तुम्ही भावनिकरित्या अस्थिर असू शकता. पुरुषांना हे माहीत असतं की प्रत्येक नात्यात चढ उतार येतात, पण तुम्ही तुमच्या वडिलाशी किती खुलेपणाने आणि सन्मानाने बोलता हे तुमच्या भावनिक क्षमतेचे प्रदर्शन आहे. हे नातं तुमच्या भावनिक परिपक्वतेचा पाया आहे. आणि आता शेवटची आणि सातवी गोष्ट जी पुरुष बारकाईने पाहतात ती म्हणजे तुमची प्रतिक्रिया जेव्हा गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नाहीत. तुम्ही विश्वास ठेवा किंवा नाही, पण जेव्हा तुम्ही निराश होता किंवा तुमच्यासमोर एखादी अडचण येते, तेव्हा तुम्ही त्याला कसं सामोरे जाता हे पुरुष गुप्तपणे निरीक्षण करता. जे अशासाठी नाही की तुम्ही परिपूर्ण असावं, तर त्याऐवजी तुम्ही अशा गुंतागुंतीच्या क्षणाशी कसा सामना करता याकडे त्यांचं लक्ष असतं. जर तुम्ही निराश झाल्यावर लगेच राग, अस्थिरता, संताप किंवा भावनिक नाटक दाखवत असाल, तर पुरुषांना वाटतं की दीर्घकाळ तुमच्यासोबत नात्यात राहणं भावनिकदृष्ट्या खूप कठीण आणि दमवणारे असेल. या उलट जर तुम्ही अशा क्षणामध्ये सुसंस्कृतपणे आणि संयमाने वागलात, तुमचं संतुलन राखलं, तर तुम्ही भावनिकदृष्ट्या परिपक्व आहात हे दर्शवते. पुरुषांना त्यांच्या आयुष्यात एक अशी जोडीदार हवी असते जी आयुष्याच्या अनपेक्षित परिस्थितीचे व्यवस्थापन करण्यासाठी त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभी राहील. म्हणूनच निराशा, राग किंवा अडचणीच्या काळात तुमचं आत्मविश्वासाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने सामोरे जाणं हे तुमच्या नातेसंबंधामध्ये एक महत्त्वाचा आणि निर्णायक पैलू ठरतो. तर मैत्रिणींनो, या होत्या त्या सात सूक्ष्म गोष्टी ज्या प्रत्येक पुरुष तुमच्यामध्ये गुपचूप पाहतो. तुमची गॉसिपची सवय असो, सोशल मीडियावरील तुमचा स्वभाव असो, तुमचा खास सुगंध असो किंवा अडचणीच्या वेळी तुमचं संतुलन राखणं असो, या गोष्टी केवळ तुमच्या देखाव्यापेक्षा जास्त महत्त्वाच्या आहेत. तुमच्या बाह्य सौंदर्यावर खर्च केलेल्या हजारो रुपयांपेक्षा तुमच्या भावनिक परिपक्वतेवर आणि चारित्र्यावर केलेला अभ्यासच नात्याला एक स्थिर भविष्य देतो. लक्षात ठेवा, एक पुरुष तुम्हाला केवळ आकर्षक म्हणून पाहत नाही, तो आयुष्यभरासाठी एक शांत, समजूतदार आणि खंबीर सोबती शोधत असतो. त्यामुळे स्वतःला बदलायचं असेल तर आजपासूनच तुमच्या या सात आंतरिक पैलूवर काम करायला सुरुवात करा. स्वतःच्या खऱ्या स्वरूपात जगा, आत्मविश्वास ठेवा आणि परिपक्वता दर्शवा. यातच तुमचे खरे आणि चिरस्थायी सौंदर्य दडलेले आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.